ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
A7 न्यूजमध्ये आपले स्वागत. तालुका कृषी अधिकारी कार्यालयातील रिक्त 15 जागे भरा, अजय सावंत यांचे मागणी. कळमनुरी तालुका कृषी अधिकारी पदाबरोबर कृषी सहाय्यक 13 व इतर मिळून 15 रिक्त पदामुळे कामकाज प्रभावित होत असून सदर रिक्त पदे कृषी विभागाने भरून शेतकऱ्यांची गैरसोय टाळण्याची मागणी शिवसेना जिल्हा प्रमुख अजय पाटील सावंत यांनी केली आहे. कळमनुरी तालुका कृषी अधिकारी कार्यालयात तालुका कृषी अधिकारी पद मागील एका वर्षापासून रिक्त आहे. याचप्रमाणे आखाडा बाळापूर कृषी पर्यवेक्षक तसेच कळमनुरी, आखाडा बाळापूर, वारंगा, येळेगाव तुकाराम, नांदापूर, पोत्रा, डोंगरगाव पूल, सालेगाव, चिखली, डोंगरकडा, भोसी, रेडगाव, जवळा पांचाळ इत्यादी 13 कृषी सहाय्यक पदे प्रदीर्घ काळापासून रिक्त आहेत. रिक्त पदामुळे कामकाज प्रभावित होत असून कृषी विभाग योजना प्रभावीपणे राबविण्यासाठी अडचणी येत आहेत. तसेच शेतकऱ्यांना विविध योजना उपक्रम माहिती मिळवण्यासाठी गैरसोय होत असल्याने शासनाने व कृषी विभागाने सदर रिक्त पदे भरण्याची मागणी शिवसेना जिल्हा प्रमुख अजय पाटील सावंत यांनी केली आहे. A7 न्यूजसाठी अनीस अहमद, हिंगोली.